तिरळे कुणबी समाजाने शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे वेधले लक्ष. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. राळेगाव तालुका तिरळे कुणबी समाज संघटना सहविचार सभा कोकाटे सभागृह वडकी या ठिकाणी दिनांक 26 रोजी घेण्यात आली. यावेळी राळेगाव तालुक्यातील विविध प्रश्नांबाबत चर्चा करण्यात येऊन शेती व शेतकरी संकटात आहे, शासनाने यावर त्वरित उपाययोजना करावी असा सूर या सभेतून समोर आलाय. सभेउपरांत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राळेगाव तहसीलदार यांच्यामार्फत विविध न्याय मागण्यांचे निवेदन देण्यात आले. नापिकीचे स्पष्ट संकेत मिळत असल्याने कापूस, सोयाबीन, तूर व इतर पीक उत्पादक शेतकऱ्यांना ठोस आर्थिक मदत देण्यात यावी. कापसाला प्रति क्विंटल 10,000 रुपये भाव देण्यात यावा. सोयाबीन खरेदी केंद्र त्वरित सुरू करण्यात यावे. शेतकरी कर्जबाजारी झाल्याने सरसकट कर्जमुक्ती करण्यात यावी. शेतशिवारात पांदन रस्ते काम सुरू करण्यात यावे आदी मागण्या शासनाकडे करण्यात आल्या. तिरळे कुणबी समाजाची पुढील दिशा, विविध समाजोपयोगी कार्यक्रम या संबंधाने नियोजन करण्यात आले. समाजातील युवकांचे संघटन अधिक कार्यप्रवण करण्यावर सर्वांचे एकमत झाले आहे. यावेळी हेमंत ठाकरे, डॉक्टर फुटाणे, प्रवीणभाऊ कोकाटे, मंगेशभाऊ राऊत, सुधीरभाऊ जवादे, प्रवीणभाऊ महाजन, डॉक्टर नरेंद्र इंगोले, संजय काकडे, विशाल पंढरपूर, शंकर वरघट, बाळासाहेब दरणे, दत्ताजी महाजन, सागर काकडे, धीरज काकडे, प्रमोद ठाकरे, प्रसाद ठाकरे, दिलीप कडू, रवींद्र चौधरी, अक्षय काळे, किरण हांडे, स्वप्नील वटाणे, किशोर फुटाणे, प्रकाश महाजन, पंकज गावंडे, दिलीप इंगोले, नंदकिशोर कसवे, अरुण फुटाणे, राहुल बाहाळे, कृष्णा ठाकरे, विजय ठाकरे, अनंत जगताप, धीरज वैद्य, प्रदीप मार्ले, विवेक वाघ, बाळासाहेब बलंद्रे, योगेश इंगोले, हेमंत वानकर, बंटी राऊत, भानुदाजी राऊत, नितीन कोरडे, मंगेश बोबडे, आशिष महाजन, नीरज बहाळे, विजय महाजन, जगदीश सरदार, प्रवीण महाजन, पियुष ठाकरे उपस्थित होते. तिरळे कुणबी समाज हा प्रामुख्याने शेतीवर उपजीविका करत असणारा समाज घटक आहे. शेती हा एक सामूहिक संघटित व्यवसाय असून तिरळे कुणबी समाजाने सर्व समाज बांधवांना सहकार्याची, मदतीची व त्या त्या क्षेत्रातील उत्तुंग व्यक्तिमत्वांचा आदर करण्याची परंपरा आजपर्यंत जोपासली. जातीच्या चौकटी घट्ट करण्याची भावना समाजाची कधीच नव्हती व राहणार नाही. मात्र आज संपूर्ण शेतव्यवस्था धोक्यात आली आहे. शेतकरी मग तो कोणत्याही जाती धर्माचा असेल तो संकटात आहे. त्याकरिता शासनाने ठोस भूमिका घ्यावी यासाठी आग्रही मागणी घेऊन तिरळे कुणबी समाज पुढे येत असल्याने एक सकारात्मक संदेश या निमित्ताने देण्यात आल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहे.